शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत उद्या शनिवार आणि रविवार प्रायव्हेट आणि सी सी आयची कापूस खरेदी बंद राहील, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. आपल्याकडे मानवतची पहिली पावती आहे, त्यामध्ये सात हजार सत्तर रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे पंचवीस रुपयांचा नंबर एक क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये सात हजार एकशे चाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. आपल्याकडे मानवतची चौथी पावती आहे, त्यामध्ये शेतकरी मित्रांनो पुन्हा एकदा सात हजार एकशे चाळीस रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे सात हजार एकशे पंचावन्न रुपयांचा आतापर्यंतचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, अजून बीट चालू आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.